आढळा आणि संगमनेर परिसराला वरदान ठरलेल्या आढळा धरणाचा जलपूजनाचा कार्यक्रम अकोले तालुक्याचे आमदार वैभव पिचड यांच्या शुभ हस्ते पार पडला. या जलपूजनासाठी अकोले आणि आढळा परिसरातील अनेक गावोगावचे ग्रामस्थ उपस्थित होते. माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा जलपूजन सोहळा पार पडला. भाजप सरकार काळात विकास कामांसाठी पाहिजे तसा निधी उपलब्ध होत नसल्याचा आरोप आमदार वैभव पिचड यांनी केला. भाजप सरकारच्या काळात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही, आरक्षणासंदर्भात कोणताही ठोस निर्णय देत नसल्यानं यावेळी अकोले तालुक्याचे आमदार वैभव पिचड यांनी भाजप सरकारच्या धोरणावर कडाडून टीका केली.
का सातत्याने यावेळेस आपण बघतोय की गेले 3-4 वर्ष सातत्याने आढळा धरण भरतंय आणि जलपूजनाचा आपल्याला सगळ्यांना संधी लागते. याचं खऱ्या अर्थाने याचं कारण देखील आदरणीय मीनाजी पांडे साहेबांनी खऱ्या अर्थाने सांगितलं का ज्यावेळेस एक आदरणीय पिचड साहेबांच्या मनात संकल्पना आली, ज्याचा उल्लेख आदरणीय पाटलांनी केला का जुन्या काळापासून हे आढळा धरण भरत नव्हतं, याच्यामध्ये पाण्याची कुठून आवक केली पाहिजे या दृष्टिकोनातून सातत्याने एक मनात विचार असायचा. हा विचार घेऊन खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आपण पाहिलं का पश्चिमेकडे जाणारं जे काही पाणी होतं ते बिताक्याच्या कॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आलं पाहिजे आणि हे पाणी जर आलं तर निश्चितपणाने आढळा धरण नव्हे तर ही आढळाच्या खोरं संपूर्णपणे जीवित होईल आणि याचा लाभ असंख्य शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने भेटेल, ही यामागची भावना. ज्यावेळेस आपण बघतोय की बिताक्याचं काम या ठिकाणी सुरुवात झालं, काम सुरू झाल्यानंतर पहिल्याच वर्षी आपल्याला या ठिकाणी पाण्याची आवक झाली. लागोपाठ दुसरं तिसरं वर्ष जर पाहिलं तर या दोन्ही तिन्ही वर्षांमध्ये पाण्याची फार मोठ्या प्रमाणामध्ये आवक सुरू झाली. परंतु मागच्या वर्षी आपण पाहिलं असेल का त्याला जो काही लागणारा निधी होता त्याला अलाइनमेंट केली पाहिजे किंवा त्या ठिकाणी पाईप टाकले पाहिजेत, या अनुषंगाने जे काही काम करायचं आहे त्याला जो काही लागणारा निधी आहे हा निधी लागण्याकरता सातत्याने या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न झाले, माझ्याही माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न झाले.
तसेच याप्रसंगी माजी पंचायत समिती सदस्य अरुण शेळके यांनीही प्रतिक्रिया व्यक्त केली.
या ठिकाणी जलपूजन अतिशय आनंदमय वातावरणात या ठिकाणी संपन्न होत आहे. गेल्या वर्षभराच्या काळात किंवा 2 वर्षाच्या काळात सातत्यानं या परिसरातील मागणी आहे की बिताक्याचं काम जर पूर्ण झालं तर भविष्यात जे पाणी पश्चिमेला वाहून जाणारं पाणी आहे ते इकडे आल्यानंतर आढळा धरण निश्चितपणानं भरल्याशिवाय राहणार नाही. किती काही कमी प्रमाणात पाऊस असला तरी ते धरण भरल्याशिवाय राहणार नाही. परंतु काही विकृत लोकांनी त्यात खोडा आणला आणि आताच ते तुम्ही सर्वजण जाणतच असेल का त्यावेळेस वृत्तपत्रामध्ये त्यांनी बातम्या दिल्या की बिताक्याचं काम हे फसवं काम आहे आणि आता तीच लोक परत म्हणतात की बिताक्याचं काम आम्ही पूर्ण करू. कालच्या याच्यात येऊन गेले, बिताक्याचं काम लय मोठं आहे. आम्ही ज्यावेळेस 2 वर्षापूर्वी विरगाव फाटावर आंदोलन केलं त्याच वेळेस मागणी केली होती की बाबांना तुमचं सरकार आहे, एवढे पैसे साहेबांनी मंजूर केलेले, फक्त ते पैसे खर्च करा, तुम्ही जो खोडा आणलाय तो कुठेतरी दूर करा, परंतु कुठेतरी चांगल्या कामाला खो आणायचा आणि जे साहेबांच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून जे काम येतंय त्या कामाला फक्त विरोध करत राहायचा, कारण सरकार त्यांचं आहे, सत्ता त्यांची, म्हणून फक्त कामं कुठेतरी थांबवायची.
यावेळी अकोले तालुक्यातील अनेक शेतकरी कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन अनिल रहाणे यांनी केलं तर आभार मोहन बाबा शेळके यांनी मानले. News reporter Bhausaheb Salve, SN media, Akole.